नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आमचे खासदार दिल्लीत करतात तरी काय, मनसेच्या प्रचारसभेत ठाकरेंचा हल्लाबोल. पेण विधानसभेत महायुतीचाच विजय. खेड आणि भरणे येथे योगेश कदमांच्या प्रचाराचा शुभारंभ. ज्ञानदीप भडगावच्या अनुष्का शिंदेची महाराष्ट्र राज्याच्या नेटबॉल संघामध्ये निवड. मुंबई गोवा महामार्गावरील निवळी येथे दोन कारमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात नऊ जण जखमी. सविस्तर वृत्त. संपूर्ण राज्यभरात दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एकाच टप्प्यात विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत आणि पुढे तीन दिवसांनी म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. विधानसभा निवडणुकांच्या मतदानासाठी आता अवघे बारा दिवस उरले. याच पार्श्वभूमीवर राज्याला जणू युद्धभूमीचं स्वरूप आलं असून सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराचा धडाका लावलाय. आज आठ नोव्हेंबर रोजी रत्नागिरीतील गुहागर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली. यावेळी राज ठाकरे यांनी विविध विषयांवर भाष्य केलंय. रस्त्यावर खड्डा दिसला तर खड्ड्यात उभं करून मारेन असा दम दिल्यानंतर रस्त्याचं काम पूर्ण झालं. कोकणातील रस्ता इतका खराब आहे पण त्यावर कोणीच काही बोलत नाही. सर्वांना पुढे घेऊन जाऊ शकतो आपण, इतकी ताकद कोकणात आहे. त्याच त्याच लोकांना मतदान करू नका, त्यांनाच निवडून देऊ नका, तुमची प्रगती होणार नाही. जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा हीच माझी इच्छा आहे. माझ्या हाती सत्ता द्या, आपण चमत्कार घडवून आणू, असे राज ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले. पेण विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार गोरगरिबांचे शेठ रविशेठ पाटील यांनी रोहा तालुक्यात झंझावाती दौरा केला. यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी ठिकठिकाणी पाटील यांचं औक्षण केलं. रोहा तालुक्यातील मेढा, निडी, पडम, सोनगाव, पिगळसई, धामणसई, उडदवणे, रोट खुर्द यासह अनेक गावात महायुतीचे उमेदवार रविशेठ पाटील यांचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. रविशेठ पाटील यांनी करोडो रुपयांची विकास कामे या विभागात केलेली आहेत. तसेच सामान्य जनतेची नाळ इथे आमदार साहेबांशी जुळलेली आहे. प्रत्येक कुटुंबांशी ऋणानुबंध जुळले, त्यामुळे या विभागातून जास्तीत जास्त लीड घेऊन पेण विधानसभा क्षेत्रात महायुतीचा विजय होणार असा विश्वास यावेळी रोहा भाजपा तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी व्यक्त केला आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून उभे असलेले योगेश रामदास कदम यांच्या प्रचारार्थ खेड शहरासह भरणे परिसरात प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी खेड शहरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील कासाराळी, कुंभाराळी, शिवतर रोड येथे युवा सेनेनं प्रचाराचा नारळ फोडून सुरुवात केली, तर भरणे परिसरातील प्रचाराचा शुभारंभ श्रीदेवी काळकाईला नारळ वाढवून करण्यात आला.
दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार योगेशदादा कदम यांचा प्रचार आम्ही आजपासून सुरू केलेला आहे खेड शहरामध्ये. आणि ज्या ज्या आम्ही घरी जातोय प्रचारासाठी त्या प्रत्येक घरातून एक चांगला प्रतिसाद मिळतोय. यावरून आम्ही जनतेला आणि दादाने एक विश्वास देऊ शकतो की पुढचे जो काय काळ आहे तो आपण शंभर टक्के आपणच निवडून येणार आहे. आणि पाच वर्षात जी काय आपण कामं केलेली आहेत त्या कामांवर सगळी जनता पूर्णपणे खुश आहे.
दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य श्री योगेशदादा रामदासभाई कदम यांच्या प्रचारार्थ आज खेड शहरामध्ये आम्ही या प्रभागामध्ये रॅली सुरुवात केलेली आहे आणि लोकांचा उदंड असा प्रतिसाद लाभत आहे. लोकांचं देखील तेच म्हणणं आहे की गेल्या पाच वर्षात दापोली विधानसभेमध्ये कोट्यावधीची कामे जे इतर ठिकाणी शक्य झाली इतक्या वर्षात ती योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आलेली आहेत आणि सर्व खेडवासीय, खेड शहरातील जनता ही विकास कामांच्या मागे उभी आहे. कोणत्याही आश्वासनांना, खोट्या आश्वासनांना, घराघरात भांडणं लावत असलेल्यांना बळी पडणार नाही. योगेशदादा कदम यांच्या पाठीशी उभे राहून खेड शहरातून हजारोंच्या संख्येमध्ये लीड देईल असा जनतेने विश्वास व्यक्त केलेला आहे.
दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघाचे सर्वांचे लाडके मनमिळावू कार्यसम्राट उमेदवार सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या प्रचारार्थ महायुतीची प्रचारफेरी आज आम्ही प्रभाग क्रमांक आठमध्ये सुरुवात केलेली आहे. आणि ही प्रचारफेरी करत असताना मतदारांचा उत्स्फूर्त आम्हाला एक संवाद किंवा त्यांचं बोलणं किंवा त्यांच्या चेहऱ्यावर समजतं आहे की सर्व योगेशदादांच्याच पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि खेड शहरात जास्तीत जास्त मतदान देऊ याची आम्हाला खात्री आहे.
आज दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी आज आमच्या प्रभाग क्रमांक आठ मधील सर्व महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, शिवसैनिक, युवा सैनिक आणि आमचे युतीचे कार्यकर्ते, आपले भाजपचे मोडक आणि बाळासाहेब, आम्ही सगळे एकत्र मिळून हा प्रभाग क्रमांक आठ मधील प्रचाराचा शुभारंभ आज केलेला आहे. ह्या प्रभागात योगेश दादांच्या माध्यमातून बरीच कामं योगेश दादांनी आम्हाला करून दिलेली आहेत. साळीवाडा कुवारसाई इथली पाण्याची टाकी असो, सुकतळ्याचं काम असो किंवा इथे जवळच असलेला एक मल्टी युटिलिटी सेंटर असो, याचं नुकतंच दादाने आपल्या उद्घाटन केलेलं आहे. आणि असे अनेक विकास कामं दादांच्या माध्यमातून इथं चालू आहेत आणि ती भविष्यातही चालू राहणार आहेत. दादांचा विकास हेच मॉडेल कामी येणार आहे भविष्यात आणि इथल्या सुज्ञ नागरिकांना कल्पना आहे की विकासाच्या पाठी राहायचं आहे. आणि आम्ही आत्ता प्रचार करत असताना आम्हाला ते लोकांच्या प्रतिक्रियेतून जाणवलं आणि ह्या प्रभागातून, ह्या विभागातून जास्तीत जास्त मतदान योगेश दादांना करून घेऊन आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मेहनत आम्ही पणाला लावू आणि योगेश दादांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणू. माझं मतदारांना एवढंच आव्हान आहे की येत्या वीस तारखेच्या मतदानाच्या दिवशी दोन नंबरच्या निशाणी समोर बटन दाबून, धनुष्य बाणाचं बटन दाबून योगेश दादांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही विनंती करतो. जय महाराष्ट्र.
दोनशे त्रेसष्ट दापोली मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्री योगेश रामदास कदम यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच येथील सर्व रहिवासी व शिवसैनिक यांच्यातर्फे आपण आज इथे रॅलीचे आयोजन केलेले आहे. आणि माझं या सर्व नागरिकांना, खेडवासियांना, खेड तालुक्यातल्या सर्व नागरिकांना आमचं सर्व शिवसेना जाहीर आव्हान आहे की येणाऱ्या वीस ऑक्टोबरला आपण वीस नोव्हेंबरला आपण सर्वांनी जाऊन मतदान करायचं आणि दोन नंबरचं बटन दाबून माननीय आमदार योगेशदा कदम यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे.
दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार लोकप्रिय आमदार आदरणीय योगेशदादा कदम वीस तारखेला वीस नोव्हेंबर रोजी निवडणूक आहे. या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ हे भरणे गावची काळकाई माता हिला आता नारळ वाढवून आम्ही आज या भरणे गावात प्रचाराचा नारळ आता फोडलेला आहे. आजपासून वीस तारखेपर्यंत संपूर्ण भरणे गावामध्ये व जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना महायुतीचा विजयी करण्यासाठी आम्ही सर्व सज्ज झालेलो आहोत. वीस तारखेला मतदान श्री योगेशदादा कदम यांना दोन नंबरला धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून संपूर्ण भरणे गावातील व भरणे जिल्हा परिषद गटातील संपूर्ण दापोली विधानसभेवरती पुन्हा एकदा भगवा फडकवायचा आहे.
आज अ, श्रीदेवी काळकाई मंदिर भरणे येथे भरणे गावातर्फे भरणे गावाचा आज प्रचाराचा शुभारंभ आज आता आम्ही सुरू केला आहे. एक नंबर वार्डातून आज आम्ही प्रचाराचा नारळा प्रचाराला सुरुवात करतोय. शिवसेना आणि महायुतीचे लोकप्रिय उमेदवार अ, योगेशदादा कदम साहेब या आमदार योगेशदादा कदम साहेब यांच्या प्रचारार्थ अ, आम्ही हा प्रचाराचा नारळ आज सुरुवात केलेली आहे. या भरणे गावातून त्याचप्रमाणे भरणे विभागातून आम्हाला निश्चित खात्री आहे की या दोनशे त्रेसष्ट दापोली मतदारसंघात वि- अ, विजय हा फक्त दादांचाच होणार आहे आणि यामध्ये भरणे विभाग आणि भरणे गाव हा हे खूप मोठं अ, यामध्ये स- य- यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितच दापोली विधानसभेवर पुन्हा एकदा अ, आमदार योगेशदादा कदमच अ, आमदार म्हणून निवडून येतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अ, शिवसेना आणि भाजपा तसेच आर पी आय या सर्वांचे अ, उमेदवार असलेले योगेशदादा कदम त्यांच्या अ, विकास कामातून सर्व प्रेरित होऊन इथली जनता निश्चितच अ, योगेशदादांच्या पाठीशी उभी राहील.
खेड क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि अमरावती विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बावीस आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अमरावती येथे झालेल्या चौदा वर्ष वयोगटातील राज्यस्तरीय नेटबॉल स्पर्धेमध्ये ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेतील इयत्ता आठवीतील अनुष्का नरेश शिंदे हिने घवघवीत यश संपादन केलंय. तिची महाराष्ट्र राज्याच्या नेटबॉल संघामध्ये निवड झाली. अनुष्काच्या या नेत्रदीपक यशामुळे तिचं सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होतंय. पुढे छत्तीसगड येथे होणाऱ्या राष्ट्रीय नेटबॉल स्पर्धेसाठी तिला संस्था आणि प्रशालेतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. अनुष्काला क्रीडा शिक्षक आणि पर्यवेक्षक संतोष भोसले यांनी मार्गदर्शन केलं. अनुष्काच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त पेराज जोयसर, दीपक लड्ढा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तिचं अभिनंदन केलं आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मुंबई गोवा महामार्गावरील निवळी येथे दोन कारमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात नऊ जण जखमी झाले. सात नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. विमल शिंदे, प्रणाली शिंदे, जगन्नाथ पाटील, निलेश शिंदे, शुभांगी जाधव, जयश्री पाटील, अविनाश पाटील, तनिष्का पाटील आणि ध्रुवराज शिंदे सर्व राहणार बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली अशी अपघातातील नऊ जणांची नावं असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहेत. हे सर्व जखमी स्कॉर्पिओमधून गणपतीपुळेहून येत होते. या सुमारास समोरून येणाऱ्या महिंद्रा कारची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना नरेंद्र महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तसेच वाहतूक देखील सुरळीत केली. खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचा बारावा वर्धापन दिन मुरली मनोहर नागरी पतसंस्थेचे चेअरमन संजय मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मुरली मनोहर नागरी पतसंस्थेच्या सौजन्याने जगणं आनंददायी करण्यासाठी मुंबई येथील दीपाली केळकर यांच्या हास्य संजीवनी या संवादात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ नागरिक संघातर्फे अशा प्रकारच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन नेहमी करण्यात येतं. खेडमध्ये संघाचे सहाशे वीस सभासद असून सध्या चारशे एक्क्याण्णव सभासद हयात आहेत. यामध्ये महिलांचा सहभाग वाखाणण्याजोगा आहे. सर्वधर्म समभावानं या संघाचं काम सुरू असल्याचं संघाचे अध्यक्ष आबासाहेब निकम यांनी दीपवाहिनीशी बोलताना सांगितलं. या कार्यक्रम प्रसंगी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांचा तसेच देणगीदारांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला व्यापारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बिपिनदादा पाटणे, माजी नगराध्यक्षा वैशालीताई कवळे, उज्ज्वला पाटणे, वैद्य सर, राजन दांडेकर, भरत कारले, ओमप्रकाश लड्ढा, अरुणा कानडे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अलंकार व्यर्थ, प्रतिभेची पारख नाही तो पुरस्कार व्यर्थ, लोकांना शिकवत नाही तो अहंकार व्यर्थ आणि मनातून उमटत नाही तो नमस्कार व्यर्थ. त्यामुळे सर्व उपस्थितांना अगदी अंतःकरणापासून, मनापासून नमस्कार करते आणि हास्य संजीवनी या कार्यक्रमात माझ्या सगळ्या तरुण, उत्साही, हुशार, छान दिसणाऱ्या मैत्रिणींचं आणि मित्रांचं स्वागत करते. आहात ना सगळे तरुण, हुशार, उत्साही? तर तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि आज महाराष्ट्राचं सांस्कृतिक दैवत म्हणजे पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांच्या
संघाचा आज बारावा वर्धापन दिन संपन्न झाला.
या वर्धापन दिनाला मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन माननीय संजीवजी मोदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच हास्य संजीवनी हा सौ दीपाली केळकर मुंबई यांचा कार्यक्रमही चांगल्या तऱ्हेनं संपन्न झाला. खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ आपल्या सभांसा सभासदांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम, सहल, आरोग्य शिबिर, चालण्याच्या स्पर्धा असे अनेक उपक्रम राबवते आणि खेडमध्ये या संघाचे सहाशे वीस सभासद झालेले आहेत. आता हयात चारशे एक्क्याण्णव सभासद आहेत, यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. तसेच सर्व धर्म समभाव या नात्यानं सगळ्या वर्गाचे सभासद झालेले आहेत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा प्रचार शुभारंभ खेड शहरात करण्यात आला. यावेळी शहरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला माणूस म्हणून प्रचलित असणाऱ्या संजयराव कदमांना शहरवासीय उत्स्फूर्त प्रतिसाद देत असून त्यांना चांगलं मताधिक्य खेड शहरातून मिळेल असा विश्वास खेड शहर प्रचार प्रमुख अरविंद शेठ तोडकरी यांनी व्यक्त केला आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय संजय रावजी कदम साहेब यांचा खेड शहरामध्ये या चार तारखेला प्रचाराचा शुभारंभ झाला. या चार तारखेपासून अगदी अठरा तारखेपर्यंत पूर्ण आमचे खेड शहरातले शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी प्रत्येक घरोघरी जाणार आहे आणि महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी प्रत्येक घरोघरी जाणार आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला या शहरातील जनतेला समजून सांगणार आहे आणि त्यांचं मतदानरूपी आशीर्वाद या आदरणीय संजयरावजी कदम साहेब आणि मशाला चिन्हाला मागितलं जाणार आहे. परंतु दादा, तुम्हाला एक सांगायचं तर खेड हा शिवसेनेचा बालेकिल्लाच राहिलेला आहे आणि जी एकोणनव्वदमध्ये शिवसेना होती, म्हणजे ज्या लोकांनी इथे खेड शहरामध्ये शिवसेना आणली ती आज आमच्या युवकांसोबत ती सगळी लोकं आज बाहेर पडलेली आहेत. अगदी अरविंद शेठ तोडकरी साहेब असतील, शेखरदादा असतील, हे सगळे आमची मान्यवर मंडळी असतील, महिला आघाडी, ही सगळे लोकांनी तेव्हा एकोणनव्वदला इथे शिवसेनेचं काम केलं आणि शिवसेना ही प्रत्येक घराघरात पोचवली. तीच आज सगळी मंडळी ज्येष्ठ शिवसैनिक आमच्या युवकांसोबत बाहेर पडलेले आहेत.
दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारार्थ खेड शहरातील सर्व शिवसैनिक घरोघरी फिरून ब- संजयराव कदम यांचा प्रचार करीत आहे आणि यावेळेस खेडमध्ये चांगलं वातावरण असून लोक गेल्या लोकसभेपेक्षा यंदा संजयराव कदमांना चांगलं मतदान होईल. सर्व समाज घटक भाऊंच्या मागे ठाम आहेत. एक विश्वासू माणूस व आपला माणूस म्हणून लोक त्यांच्याकडे पाहतात. अडीअडचणीला धावणारा माणूस असा संजयरावांची ख्याती असल्यामुळे व त्यांचा संपूर्ण शहरामध्ये संपर्क असल्यामुळे त्याचा देखील आम्हाला फायदा होणार असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत खेड शहरात त्यांना चांगलं मतदाक्य मिळेल असं मी खेड शहर प्रचार प्रमुख या नात्याने सर्व शिवसैनिकांच्या वतीने आपणास सांगतो.
माननीय संजयराव कदम यांचा प्रचार करण्यासाठी आज महिला, युवा आणि ज्येष्ठ हे आज आम्ही बाहेर पडलो आहे. सक महिला आघाडी तर पूर्ण सक्षम, अगदी भाऊंच्या पाठीमागे सबळ पूर्ण आज चार तारखेपासून आज अठरा तारखेपर्यंत प्रचाराला उतरलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात मनसेनं संतोष अबगुलच्या रूपाने ओबीसी चेहरा दिल्याने दापोली विधानसभा मतदारसंघाची निवडणूक तिरंगी बनली. मनसेचे उमेदवार संतोष अबगुल सामान्य कुटुंबातील असल्याने त्यांनी गावागावात डोअर टू डोअर पायी प्रचारावर भर दिलाय. राज ठाकरे यांनी आपल्यावर दाखवलेला विश्वास नक्की सार्थ करून दाखवू, या निवडणुकीत मतदार आपलाच विजय करतील असं यावेळी संतोष अबगुल म्हणाले.
आहे. निवडणूक ही पैसा असला कीच लढता येते अशी नाही, तर तुमच्यासोबत सर्वसामान्यांची असामान्य साथ असेल तर विजय नक्की सोपा असतो. मी दिवसाला किमान पाच ते सहा गावांमध्ये जातोय, वाड्या वस्त्यांवर जातोय. माझं जे व्हिजन आहे, माझं जे कार्याहवाल आहे ते मी जनतेपर्यंत पोहोचवतोय. घर टू घर देत असल्याने माझा डायरेक्ट मतदारांशी संपर्क येतोय. मतदारांच्या चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत आणि मतदारांना बदल हवा आहे, त्यांना एक चांगला पर्याय आदरणीय राजसाहेबांनी दिल्याने ते खुश आहेत. आणि माझ्यासोबत अजून माझ्या काही टीम आहेत, ज्या गावात मी जा जाऊ शकत नाही, ज्या गावात मी पोचू शकत नाही त्या ठिकाणी माझं व्हिजन आणि माझी निश निशाणी ते पोचवत आहेत. मुळात ही निवडणुकीची तयारी मी आताच केलेली नाही, गेले पाच वर्ष मी सामाजिक काम केलंय, डायरेक्ट फोनवर मी संपर्कात आहे. त्यामुळं ही लढाई मला खूप सोपी आहे, कारण की माझी ही आता उजळणी आहे, परंतु मुख्य जी तयारी आहे ही दोन हजार एकोणीस पासूनच झालेली आहे. आता फक्त मी जनतेच्या टचमध्ये राहतोय. मुळात मी कुणबी समाजाचा आहे.
आणि एका ओबीसी समाजाच्या चेहऱ्याला राजसाहेबांनी संधी दिली, हे मी माझं भाग्य समजतो. आज दापोली मंडणगड खेड विधानसभेत एक बहुजन चेहरा पुढे आल्याने मतदारसंघात प्रचंड प्रमाणात संतोषाचं वातावरण आहे. परंतु त्याचबरोबर ह्या निवडणुकीत फक्त बहुजन समाजच नव्हे तर अन्य समाजाची सर्व जनता माझ्यासोबत आहे. ही निवडणूक मुळात आम्ही दापोली मंडणगड खेड या जनतेच्या हितासाठी लढतोय आणि तळागाळातील जनतेतून, ओबीसी समाजातून, सर्व समाजातून मला चांगला प्रतिसाद मिळतोय.
खेड शहर नगर वाचनालयाकडून दरवर्षी दिवाळी अंकाचं प्रकाशन करण्यात येतं. यंदाच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन खेड शहर वाचनालयात मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी नगर वाचनालयाचे सदस्य आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. खेडनगर वाचनालयतर्फे आपण दरवर्षीच दिवाळी अंकाचा कार्यक्रम करतो. तो आज आपण दिवाळी अंकाचा शुभारंभ माननीय आपले प्राचार्य, माजी प्राचार्य सारंग सरांच्या शुभ हस्ते केलेला आहे. तर आम्ही नागरिकांना आवाहन करतो की दिवाळी अंकाचा लाभ घेऊन जास्तीत जास्त सभासदांनी आनंद घ्यावा आणि हा दिवाळी सण आनंदाने जावा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आंबवलीमध्ये ठाकरे गटाला खिंडार पडलाय. शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर आणि विकासात्मक दूरदृष्टीवर विश्वास ठेवून आंबवली गावचे माजी शाखा प्रमुख अंकुश जाधव यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. सोनाराळी येथील रहिवासी सौ संध्या गुहागरकर यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय साठ वर्ष असून त्यांच्या पश्चात दोन मुलगे, सुना, नातवंड आणि मुलगी, पती, जावई असा परिवार असून त्यांच्या निधनाची बातमी कळताच परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात आली. संध्याराणी गुहागर या भाजपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या म्हणून कित्येक वर्ष कार्यरत होत्या. सामाजिक कार्यक्षेत्रात त्या नेहमी अग्रेसर असायच्या. सोनाराळी मित्रमंडळ आणि महिला मंडळमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. त्यांनी नव्वद ते पंच्याण्णवच्या दरम्यान निवडणूक देखील लढवली होती. अत्यंत मनमिळावू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या अंत्ययात्रेला सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्वपक्षीय लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.